sindhudurgaतून एक महत्त्वाची बातमी पाहूयात. अमेरिकन महिलेला आता गोव्यावरून sindhudurgaत आणण्यात आलंय अशी माहिती मिळते आहे. sindhudurgच्या ओरोस जिल्हा रुग्णालयात तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. गोव्यात उपचार झाल्यानंतर sindhudurgaत तिचे पुढचे उपचार होतील. महिलेला sindhudurgच्या जंगलात लोखंडी साखळीनं तिच्या नवऱ्यानं बांधून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तिच्या नवऱ्याचा सध्या शोध सुरू आहे आणि त्या महिलेला आता गोव्यावरून sindhudurgaत आणण्यात आलं अशी माहिती मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रमेश बुचडे सध्या आपल्यासोबत आहेत. रमेश, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. त्या अमेरिकन महिलेला आता गोव्यावरून sindhudurgaत आणण्यात आलं अशी माहिती मिळते. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलीस या घटनेचा कशा प्रकारे तपास करतायत, काय माहिती सध्या समोर येते?
आपल्याला जी माहिती मिळाली ती बुधवारी रात्री उशिरा तिला sindhudurgaमध्ये जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेलं आहे. गोव्यामध्ये तिच्यावर दोन दिवस उपचार सुरू होते बांबोळी येथे आणि बांबोळीतून तिला काल रात्री उशिरा आणण्यात आलं आणि तिथे सध्या त्यांच्यासोबत पोलीस आहेत, कारण कोणी कोणालाही त्यांना भेटता भेटायला देत नाही आहेत. आणि आता जी माहिती समोर येते की तिने ज्या पोलिसांना सूत्र जे माहिती सांगितले त्यामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तिने गोवा येथे जो विजा आहे तो रिन्युएशनसाठी मागणी केली होती अशी माहिती समोर येते. आणि त्यानंतर पोलीस अजूनही काही या संदर्भात माहिती अजून अधिकृत देत नाही आहेत, पण पोलिसांनी तीन चार पथकं आहेत ती तैनात करण्यात आली होती.
कशा प्रकारे तपास करतायत आणि कोणती नवीन माहिती या प्रकरणात समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
का सतत.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.